शासनाने जो जी आर काढला हा जी आर म्हणजे मराठा समाजाची शुद्ध फसवणूक आहे असं वाटतं कारण कोणत्याही स्थितीमध्ये ब्लड रिलेशन असल्याशिवाय म्हणजे रक्ताच्या नातेसंबंधामध्ये असल्याशिवाय त्याला दाखला देता येणार नाही अशा मागासवर्गीय आयोगाच्या सूचना नाही तर त्यांनी स्पष्टपणे कायद्यात तरतूद करून ठेवलेली आहे आता यामध्ये सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या करत असताना एक जी व्याख्या आहे ती व्याख्या स्पष्टपणे नमूद केलेली नाही आणि आत जर कुणबी असेल तर त्याला प्रमाणपत्र याआधी पण मिळतच होतं आणि आत्ता हे कुणबी आहे त्याला प्रमाणपत्र मिळण्याची व्यवस्था त्यांनी केली ही चांगली गोष्ट आहे की कुणबी समाजाला ते मिळत होतं त्यातही मिळेल पण सगळ्या सोयऱ्यांसहित सोयीत मिळणं जरा अवघड आहे कोणताही विषय राज्य मागासवर्गीय आयोगाने मान्य केल्याशिवाय आणि केंद्रीय राज्य मा मागास केंद्रीय मागासवर्गीय आयोगाने मान्यता दिल्याशिवाय याला कोणत्याही स्वरूपाचं कायदेशीर स्वरूप येत नाही या ठिकाणी राज्य मागासवर्गीय आयोगाने किंवा केंद्रीय मागासवर्गीयने याला कुठलीही मान्यता दिलेली नाही नुसतं धचा मा जरी करायचा असला काना मात्र जरी बदलवायचा असला तरी राज्य मागासवर्गीय आणि केंद्रीय मागासवर्गीयाची आता मान्यता लागते आणि हा जी आर काढत असताना जर ह्याला कोणी आव्हान दिलं तर मला शंका आहे की हा न्यायालयामध्ये टिकेल का नाही टिकला जनांगींनी ज्या पद्धतीमध्ये सरकारवर दबाव आणला दबावाला सरकार बळी पडलं असं वाटतंय तुम्हाला राज्य सरकार दबावाला बळी पडतंय हे चित्र तर आता दिसलेलंच आहे म्हणजे कुणीही संघटित व्हावं एकत्र व्हावं राज्य सरकारवर दबाव मानावा आणि आपल्या मागण्या मान्य करावा असं चित्र एकंदरीत दिसतंय उद्या ओबीसी एकत्र येतील परवा कोळी समाज एकत्र येईल परवा लिंगायत समाज एकत्र येईल आणि मग तोही म्हणेल की आम्हाला या ठिकाणी जे सर्टिफिकेट मिळत आहेत कोळी समाजाला वगैरे तेही सगळ्या सोयऱ्यांसहित द्यावे ओबीसी समाज म्हणेल आमच्याही सगळ्या सोयऱ्यांसहित द्यावे जी व्याख्या मराठा समाजासाठी तुम्ही लागू केली की के अन्य समाजांना लागू करावी अशी मागणी जर आली तर आश्चर्य वाटून घेऊ नये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने हा निर्णय घेतला असं वाटतंय तुम्हाला आगामी काळातलं प्रत्येक का गोष्ट सरकार जे आहे आता ते निवडणुका डोळ्यासमोरून ठेवूनच करत आहे अगदी अलीकडच्या कालखंडामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि इथला एवढा मोठा मराठा समाजातला वर्ग नाराज करून सरकारला चालणारं नव्हतं आणि म्हणून कोणत्याही स्थितीत निर्णय घेऊन आपल्या गळ्यातलं घोंगळं झटकून टाकावं असं स्वरूपाची ही अवस्था आज दिसते चल निर्णयावर काही अन्यायला वाटते तुम्हाला मला वाटतं की अजून स्पष्टता आलेली नाही परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देऊ असं माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलेलं आहे उद्या ह्याच्यामधले बारकावे लक्षात आल्यानंतर जो ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत असेल तर तो ओबीसीवर अन्याय झाल्यासारखं वाटेल ओबीसी नेते पण पुढे न्यायालयात जायचा विचार करत आहेत भुजबळांनी तसं म्हटलं की उद्या त्याची बैठकीत निर्णय घेऊ त्या संदर्भात नाही ने ओबीसी नेते जातील असं नाही जो कोणी दुखावलेला आहे तो कोणी न्यायालयामध्ये जाऊ शकतो क्युरेटिव्ह पिटिशनचा अद्याप निर्णय आलेला नाही त्या अगोदरच सरकारने हे केलेलं तर हे कसं होईल कायद्याच्या चौकटी बसेल का मला वाटतं राज्य सरकारने आज जो निर्णय घेतला हा क्युरेटिव्ह पिटिशनचा निर्णय नंतर घेतला तर अधिक उचित झाला असतं त्याला बळकटी आली असते नाहीतर आजचा निर्णय हा क्युरेटिव्ह पिटिशनचा निर्णयाशी जर विसंगत असेल तर मग एवढी मेहनत आणि ताकद आणि एवढे मोर्चे आंदोलन करून काही उपयोग होणार नाही